S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा नाशिककरांना घडला साक्षात्कार. बघूयात काय आहे प्रकार. सविस्तर वृत्त असे. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा नाशिकच्या सहदेवनगरमध्ये घडला साक्षात्कार. तो असा की नाशिकच्या सहदेवनगरमध्ये पहिल्या मजल्यावरून लहान मुलगा हा गॅलरीतून खाली पडला, परंतु सुदैवाने त्याचे प्राण वाचले. ही थरारक घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यक्ष साक्षात प्रत्यक्ष साक्षात्कार सर्वांनाच घडेल. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.